मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी news, A P crime news.
नमस्कार, मी मिथुन सोपानराव आटोळे पाटील, बारामती. सध्या आपण बारामती नगर परिषदेच्या समोर एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाला बसलोय. आज दत्त जयंतीचा दिवस आहे. याचं कारण भावांनो असं की दत्त जयंती दिवशी दत्त महाराजांना घेऊन उपोषणाला बसण्याच्या मागं की बारामती कॅनॉलच्या शेजारी एक दत्त मंदिर होतं, नवग्रहाचं मंदिर होतं आणि त्याच वेळेस एक बस स्थानकावरती दत्त महाराजांचं मंदिर होतं. इथं बारामतीच्या लोकप्रतिनिधींनी इथं विकासाच्या नावाखाली ही मंदिरं पाडली. सव्वीस ऑगस्ट दोन हजार वीसला रात्री रातोरात त्यांनी कोणालाही विचारात न घेता ही मंदिरं पाडली. लोकांशी कुठल्याही चर्चा नाही, काय नाही. आणि मंदिरं पाडल्यानंतर आज चार वर्ष तीन महिने पंधरा सोळा सतरा दिवस झाले तरी सुद्धा ते मंदिरं परत बांधली नाहीत गेली. म्हणून आम्ही या उपोषणाचा मार्ग लोकशाहीच्या मार्गाने अवलंबलेला आहे आणि प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही आवाज उठवत आहोत. बारामतीकर आणि दत्तभक्त या नात्याने मी एवढंच म्हणेन की त्यांनी लवकरात लवकर ही मंदिरं पुन्हा योग्य त्या ठिकाणी बांधली पाहिजेत. आणि माझ्या दत्त महाराजांना जो चार वर्ष तीन महिने पंधरा सोळा दिवसाचा जो वनवास दिलाय तो वनवास यांनी संपवला पाहिजे. दत्त महाराजांची मूळ मूर्ती जिथं आहे तिथून त्यांनी योग्य त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मंदिर बांधलं पाहिजे आणि मंदिर उभा उभारली पाहिजे. पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण तुम्ही करता, एका बाजूला तुम्ही क्लॉक टॉवर बांधता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही मंदिरं पाडता, हा विकास आम्हाला नको. सत्तर ऐंशी लाखाची तुम्ही संडासं बांधता दगडी पाणी असताना, या चुकीच्या गोष्टी या बारामतीकरांना पटत नाहीत, दत्तभक्तांना पटत नाहीत. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला शिकवण होती, आमचा राजा होता म्हणून देवळामध्ये देव होता. या गोष्टी तुम्ही विसरता कामा नयेत. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून होती अंगणामध्ये तुळस आणि देवळांना कळस. तुम्ही आज राजांचं नाव घेता आणि असलं घाणेरडं राजकारण करता. तुम्ही मंदिरं ठेवा ना, कळस तर लांबची गोष्ट. या गोष्टी कुठेतरी बदलल्या पाहिजेत म्हणून या गोष्टींवरती आवाज उठवण्यासाठी हा दत्त जयंतीचा दिवस मी निवडला आणि म्हणून आज या ठिकाणी लाक्षणिक उपोषणासाठी मी बसतोय. लवकरच इथल्या लोकप्रतिनिधींना जाग येईल अशी आशा बाळगतो आणि दत्त महाराजांचं निवासस्थान परत एकदा चांगल्या पद्धतीने बांधतील एवढ्या ठिकाणी मी अपेक्षा धरतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.